जय शिवाजी, जय भवानी. महाराष्ट्रातील सरकार या दोन स्लोगनवरच आणायचं आहे आणि या दोन स्लोगनलाच महाराष्ट्रातील शिवप्रेमी आणि शिवभक्त सैनिक समाज पाने पार्टीने जोडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावाने आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या संभाजीराजांच्या नावाने शौर्याने महाराष्ट्रातील जनता निर्भय होत चालली आहे, निर्भीड होत चालली आहे. आणि या सैनिक समाज पार्टीच्या जन आंदोलनाने, बौद्धिक आंदोलनाने, क्रांतिकारक आंदोलनाने ही जनता सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला जोडत चालली आहे. निर्भय छत्रपतीचे नाव घेतल्याबरोबर आम आदमी पार्टीचा आम आदमी समाजातील नागरिक निर्भय निडर होऊन धैर्यशील होत असतो. आता काही राज्यामध्ये त्यांच्या त्यांच्या राज्यातील अस्मिता जागी करून सरकारे आलेली आहेत, प्रांतीय पक्षाचे सरकारे आलेली आहेत. आता मी एक केजरीवालचा व्हिडिओ ऐकला, त्याने दिल्लीतील वकिलांना ॲड्रेस केलं, दिल्लीतील वकिलांचे आभार मानले आणि त्याच्या निवडणुकीमध्ये दिल्लीतील वकिलांनी संघटित होऊन त्यांना सदुसष्ट जागा दिल्या असं त्यांचं म्हणणं होतं. तर ह्या सर्वाचा गोषवारा घेऊन सैनिक समाज पार्टी महाराष्ट्रातील वकिलांना आव्हान करत आहे, शेतकऱ्यांना आव्हान करत आहे, माजी सैनिकांना आव्हान करत आहे आणि विशेष करून पत्रकारांना सुद्धा आव्हान करत आहे. कारण पत्रकार आणि वकील हे समाजाचे डोळे असतात, डोळे हे समाजाची दृष्टी, आम समाजाची दृष्टी हे काम करतात. त्यामुळे आपला जो मुद्दा आहे, महाराष्ट्रातील सरकार आणण्याचा मुद्दा एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा गौरव करायचा आहे. आणि आपण पुढे जाऊन पुढे जाऊन महाराजांच्या तीनशे पन्नास गड किल्ल्याचा शोध आजकाल सोपं झालेलं आहे. गुगल उघडा, त्यामध्ये सर्व गिड गड किल्ल्याचं दर्शन होत आहे. पूर्वीच्या काळामध्ये तरी शिव शिवप्रेमी ग गड किल्ल्याचं दर्शन मोहीम राबवत होते. आता त्याची पण गरज पूर्ण होत आहे, घरी बसून होत आहे, तुमच्या मोबाईलमध्ये सर्व काही मिळत आहे. त्यामुळे मी आता माझा छंद आहे, मी बहुतेक त्या गड किल्ल्याचं दर्शन घेत असतो. शिवनेरी असो, रायगड असो, या किल्ल्यांचं दर्शन घेतल्यावर त्या ठिकाणची अवस्था आपल्या लक्षात येते. आणि ज्याप्रमाणे महा उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येचा मुद्दा पुढे करून मंदिराचं नियोजन झालं, बाबरी मस्जिद पाडली, नंतर मंदिराचं उद्घाटन झालं, त्याप्रमाणे महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा गौरव हा छत्रपतींच्या नावावर आहे आणि छत्रपतींच्या किल्ले गड किल्ल्याचं पुनर्जीवन करायचं आहे. वास्तू आहेत त्याची दुर्दशा झालेली आहे, वास्तू आहेत त्याची पडझड झालेली आहे, वास्तू आहेत ते स्मरणात आहेत, परंतु त्याचा जर आपण सरकार स्थापन करून नियोजन करायचं आहे आणि सरकार स्थापन केल्याशिवाय नियोजन होत नसतं. सरकार स्थापन करायचं हातात शिवप्रेमीचं आहे. सरकार स्थापन करण्याचं काम या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाचं आहे. त्यामुळे हा जो अस्मिता आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. महाराष्ट्रामध्ये अजून छत्रपतीच्या नावाने सरकारे आली नाहीत, आणायची आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा ध्यास घेतला आहे. सैनिक समाज पार्टी ही केवळ डमाळे वकिलाची एकट्याची नव्हे, मी फक्त नाममात्र पुढे झालेलो आहे. नाममात्र पुढे याच्यासाठी झालो आहे की मी वकीलही आहे आणि मी फौजी पण आहे, म्हणून मी it is my duty, मी स्वतःला समजून घेतलं की मी पुढे झालो तर प्रत्येकजण छत्रपतीच्या नावाने पुढे येणार आहे. कारण एक धागा देण्या देण्याची गरज होती आणि तो धागा मी सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला दिला आहे. महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही जागृत झालेली आहे. म्हणून निडर व्हा, निर्भय व्हा, धैर्यवान व्हा. ऑलरेडी तुम्ही धैर्यवान आहात, निडर आहात, स्वतःचा विचार तुमच्याकडे आहे. घटनेमध्ये दिलेला आहे की स्वतःचे विचार मांडण्याचा तुम्हाला जन्मसिद्ध अधिकार आहे, त्याचा वापर करायचा आहे. जसं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सेनानींनी एकत्र आले, सर्वांचा मुद्दा एकच होता की भारताला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. आतासुद्धा एकच मुद्दा, सर्वांचा एकच मुद्दा आहे की छत्रपतीच्या नावाने महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचं आहे, महाराष्ट्रामध्ये रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. सर्वांना एकमेव मुद्दा दिलेला आहे आणि तोच मुद्दा हा महाराष्ट्रातील सरकार बदलू शकतो, महाराष्ट्रामध्ये सरकार आणू शकतो. म्हणून हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यासाठी प्रत्येक शिवभक्त शिवप्रेमी नागरिकाने या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनात सामील होऊन आपलं योगदान द्यायचं आहे आणि तुम्ही तयार झालेला आहे. आताच्या युगामध्ये ही निवडणूक पद्धतीचा विषय आहे. प्रत्यक्ष हातात तलवार घ्यायची गरज नाही. छत्रपतीच्या काळातील जे मावळे होते त्यांच्या हातात तलवार होती. आजच्या युगामधील मावळ्यांचे वंशज जे आहेत ते फौजमध्ये जाऊन त्यांनी देशरक्षण केलं आहे, फौजमध्ये जाऊन देशसेवा केली आहे. आणि आताचं हत्यार घेतलं होतं, कोणतं हत्यार, आजचं बंदूक, बॉम्ब वगैरे वगैरे, आणि देशाचं रक्षण केलं आहे. आता आपल्याला समाजाचं रक्षण करायचं आहे. समाजाचं रक्षण करताना आपल्या हातात मतदान हे हत्यार आहे. मतदान हे प्रभावी हत्यार आहे. मतदान हे निडर होऊन द्यायचं आहे. कारण मतदान हे काही तलवार हातात घेऊन गुंडाला गुंडाच्या पद्धतीने हरवायची गरज नाही. फक्त बौद्धिक आंदोलन आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील जनतेने प्रथम एकत्र या, या विचारात या. कोणत्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या या शिवकालीन विचारात यायचं आहे आणि एकत्र यायचं आहे, तरच आपलं रयतेचं राज्याची पुनरावृत्ती करणं शक्य होणार आहे. आणि ते तुम्हाला आवडीचा विषय आहे, सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून हा आम समाजातील नागरिकांना हा आजच्या काळातील नावं अजेंडा आहे, ध्येय आहे, धोरणं आहेत, मुद्दे आहेत. काही हे सर्वच एकमेकाला सांगतात. शेतकऱ्याला फुकट देऊ, गरिबाला अन्न देऊ, ऐंशी करोड लोकाला घरपोच अन्न मिळतं आहे, याला मिळतं आहे. हे ह्या गोष्टीमध्ये सैनिक समाज पार्टी पडतच नाही. सैनिक समाज पार्टी कोणाच्याही विकासाला नावं ठेवत नाही, कोणाच्या कार्याला नावं ठेवत नाही, कोणाच्या भ्रष्टाचाराला नाव ठेवत नाही, परिवाराला परिवारवादाला नाव ठेवत नाही. सैनिक समाज पार्टी एकमेव ध्येयाने पछाडलेली पार्टी आहे आणि त्यासाठी ह्या पछाडलेल्या पार्टीला आम समाजातील नागरिक साथ देत आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांना आव्हान आहे की सैनिक समाज पार्टीचं म्हणजे तुमचं तुमचं महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचं सरकार छत्रपतीच्या नावाने दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणण्यासाठी तुम्ही मतदानाचं हे प्रभावी हत्यार वापरावं, ही सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान आहे, विनंती आहे. आणि तुम्ही हे आव्हान स्वीकारणार याची सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि तुम्हाला सैनिक समाज पार्टीमार्फत गॅरंटी देता देण्यात येते की नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करून या महाराष्ट्राचा विकास केला जाणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांचे, सज्जन नागरिकांचे, देशप्रेमी नागरिकांचे धन्यवाद.